जात मराठ्याची असे अवतार सांगणारे छत्रपती शंभूराजे, जे जे आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन असे सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. विश्वास मनामध्ये दृढ ठेवून विश्वासाची ताकद उभी करून साम्राज्य कसं उभं करायचं हे आम्हाला शिकवणारे बसवण्णा महात्मा बसवेश्वर, ज्या विचारांची मांडी अगदी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचून ज्या वाघाने प्रत्येक घरामध्ये ज्ञानाची ज्योती पसरवली असे महात्मा ज्योतिराव फुले. जी माऊली तीनशे वर्षापूर्वी म्हणते, इंग्रजी मावली इंग्रजी सावली इंग्रजी वैकारू बहुजनांची, इंग्रजी शिकवणी मतभेद मोडा भटा बारोडा गाडून या. ही जी माऊली साडेचारशे वर्षापूर्वी सांगते अशा क्रांती ज्योती आई सावित्रीबाई फुले. ज्या व्यक्ती महत्वाकडे बघितल्याच्या नंतर माणसाच्या मनातलं रक्त अगदी शाबूत होऊन काहीतरी हातात पेन घेऊन आपण साम्राज्य लिहावं असं वाटतं, आणि जो व्यक्ती सहज सोप्या भाषेमध्ये सांगतो, फक्त छत्रपती शिवाजी राजांचा फोटो माझ्या समोर होता म्हणून मला संविधान लिहिते वेळेस काहीही त्रास झाला नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांच्या घरापाशी जाऊन, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन ज्यांनी शेतकऱ्याची मांडणी केली, एवढंच नाही मित्र हो, तर रशियामध्ये जाऊन शिवरायांचा पहिला पवाडे गाणारे आद्यशाहीर अण्णाभाऊ साठे. जिथे मस्तक ठेवावं तिथे नतमस्तक होत नाही, जिथे मस्तक ठेवावं तिथे नतमस्तक होत नाही, म्हणून या थोर पुरुषांना या वैभवाचा मानाचा मुजरा. खर तर विचाराची मांडी आणि प्रत्येकाच्या मनामनापर्यंत रुजली पाहिजे, विचाराचं कौतुकही प्रत्येकाच्या हृदयामध्ये पेरलेलं असलं पाहिजे. खर तर महत्वाची बाब म्हणजे सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे पिंपळगाव, वाडी पिंपळगाव. काल परवा माझं विट्याला व्याख्यान होतं, विठ्ठा तुमच्या बाजूचं, तिथूनच दत्ताजींनी तारीख घेतली. जरासं शांत बसा फक्त थोडं. मित्र हो, मला असं कळालं आल्याबरोबर की मला असं वाटलं मला असं वाटलं की बल्लाळ संख्या असेल, खूप संख्या असेल, पण गाव छोटं आहे. आल्या आल्या मला कळालं मग माझा एक मला मित्र म्हटला की वैभव, तुला मोठे मोठे व्याख्यान करायची सवय, चार पाच माणसात काय बोलशील बाबा तू, बरं का. मग तितक्यात माझ्या गाडीसोबत आलेले आमचे निर्मळ साहेब म्हटले, अरे लाखो लोक समोर आले काय आणि दोन माणसं समोर आले काय, फक्त आपल्याला काय करायची आहे, विचारांची देवाणघेवाण करायची आहे. हे विचार मांडण्यासाठी मी तुमच्यापर्यंत आलो आहे. खरं तर आदरणीय दत्ताजींचं मनापासून तुमच्या माध्यमातून टाळ्या वाजवून मी स्वागत करतो. सगळ्या तुमच्या टीमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. कारण मी सुरुवात नेहमी शोकांतिकापासून करत असतो सिद्धेश्वर सर, नेहमी शोकांतिकापासून. तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजीराजांची जयंतीबद्दल आला तुम्ही व्याख्यान करण्यासाठी, शोकांतिका का सांगता आधी? कारण मला शोकांतिका अशी वाटते की गावात कितीही लहान जरी गावात गाव असलं तरी सातशे माणसं कमीत कमी गावात असतात, बरोबर? लोकसंख्या किती साहेब? सातशे आहे का? पाचशे लोक तरी. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे तुमच्या गावाची की शिवाजी राजांची जयंती पहिली होती आहे, बॅनर पाच दिवसांनी आधी गावात फिरताय, तरी तुम्ही एवढी संख्या आली, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. का? कारण विचारांची मांडी आणि जोपर्यंत तुमच्या आमच्या हृदयामध्ये पेरल्या जात नाहीत तर तोपर्यंत रुद्रासारखे हिरे तयार होत नाहीत. अभिमानाची बात आहे, हे की नाही? ते म्हणतात ना गावरान भाषा, हे की नाही, लहान तोंडी मोठा घास. कौतुक करावं या पोराचं, काय सुंदर मांडणी होती. दहा मिनिटात अफजल खान फाडला त्यांनी, दहा मिनिटात. किती? दहा मिनिटात अफजल खान फाडला. शिवाजी राजांचं कर्तृत्व तुमच्या समोर सांगण्याची हिंमत ह्या वयामध्ये जर येत असेल तर माझं वय एकवीस वर्ष आहे, तर माझ्या वयात कसल्या पट्टीचा वक्ता होईल याच्यासाठी एकदा टाळ्या होत्या. कारण ही दाट भलेही तू वजुरून आला असेल पण तुमच्या गावातही ह्याच्यासारखा हिरा तयार झाला पाहिजे, ही तुमची आमची जबाबदारी आहे. कर्तृत्व आणि नेतृत्व जगण्यासाठी कोणतीही जात, कोणताही धर्म, कोणताही अंश कामाचा नसतो मित्र. आता मला पल्हाड एकदम पट्टीतलं बुलंद व्याख्यान करायची सवय आहे, पण मला असं वाटतं सिद्धेश्वर साहेब इथं आल्याच्या नंतर मला विचारांची देवाणघेवाण अगदी जवळून असायला वाटले. परंपरेचा वारसा छत्रपती शिवाजीराजांनी जिवंत केला. एक कवी छान लिहितो, एक एक कवी खूप सुंदर मांडणी करतो. तो म्हणतो भगतसिंगाबद्दल वाक्य लिहितो, मला तरुण फार कमी दिसतात पण समजतंय का बघा. कवी सुंदर मांडणी करतो, तो म्हणतो कभी ओटो के लिए मरो तो कभी नोटो के लिए मरो. जी ऐका, कभी ओटो के लिए मरो तो कभी नोटो के लिए मरो, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम भी किन हरामजादों के लिए मरे.
काय महाराष्ट्राची शोकांतिका. विश्वास भगतसिंगाबद्दल वाक्य लिहिलंय एका कवीनं, तो म्हणतो भगतसिंग कमी वयामध्ये फासावर गेले. भगतसिंग कशामुळे गेले? या देशामुळे गेले. राजाचं वय पन्नास वर्ष. शिवाजी राजांचा सिंहासनावर फोटो मला कदाचित इथं आल्याबरोबर दिसला. ज्या माणसाला पाच मिनिटं सुद्धा वेळ नव्हता त्या माणसाला आम्ही खुद्द सिंहासनावर बसून दाखवलाय. लक्षात घ्या, बत्तीस मनाचं सोन्याचं सिंहासन शिव छत्रपती शिवाजी राजांचं बत्तीस मनाचं. राजे राज्याभिषेक होईपर्यंत सिंहासनावर बसले, पण राजाला एवढा वेळ नाही की निवांत सिंहासनावर टेकून बसावा, अजिबात नाही. लक्षात घ्या, हे कर्तृत्व छत्रपती शिवाजी राजांचं आहे, हे स्वाभिमान छत्रपती शिवाजी राजांचं आहे. खरं तर छत्रपती शिवाजी राजे समजून घेते वेळेस फार काही अवघड नाही, पण छत्रपती शिवाजी राजांचं कार्य फार अवघड आहे. बघा मी काय म्हणतोय, छत्रपती शिवाजी महाराज समजून घेताना फार काही अवघड नाही, पण छत्रपती शिवाजी राजांचं कार्य समजून घेताना फार अवघड आहे. कर्तृत्व भिन्न आहे, अगदी कर्तृत्व भिन्न आहे. तुमच्या गावाची विचारसरणी, माझ्या गावाची विचारसरणी, ह्या उद्राची विचारसरणी, सिद्धेश्वर साहेबांची विचारसरणी अगदी परखड आहे. माझ्यासोबत आलेले आदरणीय माझे वडील असतील, माझे मित्र नवनाथ सॉरी निर्मल सर असतील, नंतर ईश्वर सर असतील, हे की नाही, नंतर पिंपळे पाटील असतील, या सगळ्यांची विचारसरणी एकच आहे. तुमच्या गावातली सुद्धा विचारसरणी एकच आहे. पण आम्हाला अडचण कुठे होती हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. अडचण कुठे होती की आम्ही श्रवण करायला विसरलो होतो. अभिमान दुसऱ्या गोष्टीचा वाटला की छत्रपती शिवाजी राजांची जयंती तुमच्या गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवली, हे सगळ्यात मोठं कौतुकास्पद बाब आहे. की राजांचं ब्रीद वाक्यच होतं हर हर महादेव. What is Har Har Mahadev क्या आहे? हर हर महादेव म्हणजे काय नेमकं? खरं तर मला असं वाटतं तुमच्या गावात येते वेळेस मी डायरेक्ट गंगेमधून आलो नाही बरं का, समजून घ्या काय म्हणतोय. तुमच्या गावात येते वेळेस मला वाटतंय आमचे निर्मल सर म्हणले फक्त चार किलोमीटर अंतर, सरळ जर रोड झाला असता तर, सरळ जर रोड झाला असता तर डायरेक्ट चार किलोमीटरचं अंतर असतं, पण सरळ नाही, सरळ रोड नाही झाला. शोकांतिका कोणती की मला असं फिरून इथे येऊन यावं लागलं, एक नाही दहा पंधरा किलोमीटरवरून. बघा नेमकं हे आपल्या महाराष्ट्राचं असंच झालंय. सरळ वागणारे लोक लय कमी झालेत, वाकड वागणारे जास्त झाले बरं का. सेम महाराष्ट्राची या रोडसारखीच किंमत आहे. म्हणून कौतुक काय असावं, महात्मा बसवेश्वर एका ठिकाणी सुंदर पद्धतीची मांडणी मांडतात. महात्मा बसवेश्वर म्हणतात, जर जीवनात चिरंतर टिकायचं असेल, जीवनात जर चिरंतर टिकायचं असेल तर माणसाचा माणसाला यशस्वी व्हावं लागतं, आणि माणसाला यशस्वी जर व्हायचं असेल तर माणसाशी माणसा माणसाची माणसाला झुंजावं लागतंय. म्हणून एका ठिकाणी त्यांनी वाक्य लिहिलं, माणसाशी माणसा समवागणे, असं त्यांचं ब्रीद वाक्य आहे.
म्हणजे माणसाला माणसासारखं वागवा असं ते म्हटल्यात. एक तुमच्या गावात म्हणजे एक बुरसटलेला माणूस आहे, उदाहरणार्थ एक्स वाय झेड नाही हा, पण आपण समजू, आणि तो मंदिरामध्ये आला, त्याला काय करतात पिंपळगावकर, काय करतात? बोलत नाही तो दत्ताजी तुमच्या इथले लोक. हा महिला मंडळ पुन्हा एकदा कौतुक, टाळ्या वाजवा जोरात महिला मंडळासाठी. संत बसली तुम्हाला. काय करतात बाबा? एखादा बुरसटलेला माणूस आला, आंघोळ बिंगोळ केलेली नाही, अस्तव्यस्त केस आहे, तो मंदिरात आला, त्याला काय करतात? बोला बोला. वा क्या बात आहे, यांच्यासाठी एकदा टाळ्या होत्या. ही ही हिंमत पाहिजे हो बोलायची, ही आपल्याकडे हिंमत नाही. महत्वाचं मला जिजाऊ आवर्जून सांगा वाटती.
रुद्राची मम्मी.
वा रुद्राची मम्मी, वा, है की नाही? मम्मी सेड बेटा सव्वा सेड, क्या बात है. रुद्राची मम्मी. महत्वाचा विषय असा आहे की जेव्हा महाराष्ट्राची भूमी एकदम प्रखर ठिकाणी एखादं नेतृत्व करतो, एखादा महाराष्ट्रातला माणूस बाहेर राज्यामध्ये जाऊन जर स्वतःची छाप पाडत असेल तर महाराष्ट्र किती श्रीमंत असेल, महाराष्ट्र हा किती मोठा असेल याचा विचार करा. खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंदाचा एक विषय मला फार पद्धतीने चांगल्या पद्धतीने आठवतो आणि आवडतो. शिकागो परिषदेमध्ये बघा, नीट आवर्जून ऐका, शिकागो परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदानं पहिलं भाषण दिलं आणि भाषणामध्ये नंबर होता आठवा. शिकागो परिषदेमध्ये कितवा? आठवा. रुद्राची मम्मी लक्ष देऊ नका, आठवा नंबर होता, आठवा. आणि सगळ्यांनी भाषण दिले, कोणी हिंदीत बोलते, कोणी इंग्लिशमध्ये बोलताय, सगळ्यांनी भाषण दिले. तुफान, एका चढी एक भाषण होतं ते, एका मागे एक एक भाषण, आणि सगळेच हाय हॅलो काय करायला कसं आहे से असं सगळे भाषण सुरुवात. पण आला स्वामी विवेकानंदांचा नंबर आणि शिवे आणि स्वामी विवेकानंद म्हणतात, मित्र मैत्रिणींनो आणि भगिनींनो, एकच वाक्य, भगिनींनो, माझ्या बहिणींनो. व्याख्यान करताना शिकागो परिषद म्हणजे लहान नाही, शिकागो परिषद म्हणजे जवळपास तुमचा हे भाग जरी धरला ना, एवढी जागा शिकागो परिषद असेल, एवढे लोक असतात. त्या शिकागो परिषद मध्ये स्वामी विवेकानंद म्हणतात, भगिनी हो, माझ्या भगिनींनो. मराठमोळा स्वामी विवेकानंदाचा हा शब्द महाराष्ट्राने उभा केला आणि जगाच्या पाठीवर युवकांचे प्रेरणास्थान म्हणून आज स्वामी विवेकानंदाचं इतिहासामध्ये नाव आहे. ही पद्धत आपल्याला जिवंत ठेवायची आहे. बघ, आम्ही छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास काय जाणतो आहोत? आम्ही छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आम्हाला नेमका माहिती काय आहे? पण मला वाटतं सिद्धेश्वर सर, छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास जिजाऊंच्या पलीकडे आम्हाला माहिती नाही.
इकडे शहाजी राजांच्या पलीकडे माहित नाही. जिजाऊंच्या घरचा विचार केला तर लखोजीराव जाधवांच्या पुढचा इतिहासच आम्हाला माहिती नाही. का माहिती नाही? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझ्यासमोर चिमुकल्या बसल्या, सिद्धेश्वर सर म्हटले याच्या आधी भाषणं झाले. खरं तर ही विचारांची मांडी आळी मला तुमच्या गावामध्ये दिसली, फार आनंद झाला. जवळपास पंधरा ते वीस दिवस झालं सारखं मी बाहेर फिरण्यावर, एक व्याख्यान झालं की एक व्याख्यान झालं की, पण नेमके शिवचरित्र म्हणजे काय, शिवराय म्हणजे काय? दुसरं एक कौतुक, कोणत्या का होईना पद्धतीने तुम्ही आज शिवजयंती ठेवली. खरं तर दत्ताजींचं मनापासून स्वागत करतोय मी, कारण असे धडपड करणारे युवक मला फार आवडतात. कारण स्वामी विवेकानंद ही म्हटले, मला युवक चेतनशील असला पाहिजे, युवक तक्ष्ण असला पाहिजे, युवक मेंटॅलिटीचा असला पाहिजे, युवक विचारसरणीचा असला पाहिजे, युवकाने वारंवार विचार केला पाहिजे, युवकाने आपल्या स्वतःच्या विचारसरणीमध्ये डुबून न राहता विश्वाची विचारसरणी अंगीकारली पाहिजे. हे स्वामी विवेकानंद सांगतात. जगाच्या पाठीवर स्वामी विवेकानंदानं भारतावर अशी छाप टाकली, जगाच्या पाठीवर स्वामी विवेकानंदाचं जगभरामध्ये नाव प्रसिद्ध झालं. एकमेव कारण आहे, कारण छत्रपती शिवाजी राजांचा आदर्श स्वामी विवेकानंदांनी घेतला. मग एक असं उदाहरण नाही तर कल्पना करा, साडेचारशे वर्ष झाले छत्रपतींना जाऊन. किती? साडेचारशे वर्षे, पाचशे वर्षात जवळ जवळ आज होत आहे. छत्रपती शिवाजी राजांचा विचार करते वेळेस आम्ही दोन तासही बसू शकत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे सिद्धेश्वर साहेब, सगळ्यात मोठी शोकांतिका. आमच्या गावामध्ये व्याख्यान सुरू आहे, छत्रपती शिवाजी राजांचं गुणगान गातोय एक एक माणूस एक्स वाय झेड, आणि तो शिवाजी महाराजांचं गुणगान गाते वेळेस शिवाजी महाराजांचे काही वाक्य तुम्हाला सांगतोय, पण ते वाक्य ऐकण्याची हिंमत आमच्यामध्ये आजकाल राहिलेली नाही. आम्ही व्याख्यानामधून उठून जातो. आणि इथंच गौतमी पाटील आला. याच ठिकाणी गौतमी पाटील आला, आजूबाजूच्या खेड्यातले सगळे लोक येतात. काय ईश्वर सर,
हो.
का बरं मला सांगा, गौतमी पाटलांनी, गौतमी जी काही गौतमी जे नृत्य का आहे, नाव ठेवायचं नाही बरं का, मला विशेष नाव घेतोय मी बरं का, ती नृत्य आहे वाईट नाही, लोकांनी त्याला वाईट विचार केला बरं का. का हो गौतमी पाटलाने स्वराज्य आधी निर्माण केलं का? बोला, केलं का?
नाही.
हा, पण आधी स्वराज्य कोणी निर्माण केलं? मग तुम्ही मोठ्याला जास्त मानला का लहान माणसाला जास्त मानता? आता माझ्यासमोर माझे वडील आहे, माझ्या माझ्यापेक्षा वडिलाला मानतात का मला मानतात? कदाचित वडिलाला. मग मला सांगा, ह्याच्यात तुम्हाला तुझ्या भाऊ कळत नाही, एवढं कळतंय हे की नाही? पोरापेक्षा बाप मोठा असतो का पोरग मोठा असतंय? बाप मोठा असतो, हे सगळं कळतंय. पण मला सांगा, गौतमी फक्त नाचली हो, तिला बघण्यासाठी एवढे लोक येतात. माझ्या शिवरायानं महाराष्ट्र निर्माण केला आणि तुमच्या आमच्या कपाळावरचं कुंकू आणि मर्दाच्या ओट्यावरची मिशी जिवंत ठेवली. या राजाचं गुणगान ऐकण्यासाठी आम्ही चारच माणसं काय येतोय? सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
हा विश्वास जागा केला पाहिजे, हे नेतृत्व जागा केलं पाहिजे, शिवाजी राजे आम्हाला कळाले पाहिजे. मी वारंवार सांगत असतो साहेब, हा भगवा रुमाल माझ्या तुम्ही खांद्यावर टाकला, हा भगवा रुमाल तुम्ही माझ्या स्वाभिमानाने खांद्यावर टाकला. ह्या भगव्या रुमालाला, ह्या भगव्या ध्वजाला माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी वारकरी संप्रदायाने किती महत्व दिलंय याचा थोडा तरी विचार करा. पण आवर्जून मी वारंवार सांगत असतो की व्याख्यानामध्ये माझ्या गळ्यात रुमाल घालू नका, माझ्या गळ्यामध्ये माळ घालू नका. मला तुम्हाला द्यायचंच जर असेल भेट तर एक पुस्तक भेट द्या, कारण हार नासून जातो. हे रुमाल उद्या मी उन्हाला बांधायला कामा पडल, उद्या शेतात काही काम करताना डोक्याला रुमाल बांधल, उद्या रुमाल फिकट पडल, रुमाल फिकट पडल्याच्या नंतर याचं काम होईल आणि उद्या उकळ पुसाय मी रुमाल करेल घरी. पण माझं पुस्तक नासत नाही. माझं पुस्तक चिरंतकार मला आयुष्य निर्माण देतो, चिरायू करतो. म्हणून पुस्तक वाटत चला साहेब. ही पुस्तकाची जादूगिरी एवढी आहे. म्हणून शिवचरित्र वाचा, शिवचरित्र. शिवाजी राजे मूर्तीतून घेऊ नका, शिवाजी राजे फोटोतून घेऊ नका, शिवाजी राजे बालीतून घेऊ नका, शिवाजी राजे दाढीतून घेऊ नका, शिवाजी राजे पुस्तकातून घ्या. कारण जर तुम्ही गुगलवर नाव टाकलं तर तुम्हाला लाख भाषण मिळतील छत्रपती शिवाजी महाराजांचे. तुम्ही युट्यूबवर छत्रपती शिवाजी राजांचं नाव टाकलं तर लाख भाषण मिळते, पण गॅरंटी नाही ते भाषण खरं असेल का. म्हणून लेकरांना ईश्वर सर आवर्जून सांगेल, तुम्हालाही आवर्जून सांगेल, लेकराला युट्यूबवरचं भाषण देऊ नका, लेकराला पुस्तक वाचायला शिकवा, लेकराला पुस्तकातून मुद्दे निर्माण करून द्या. कारण एवढ्या कमी वयामध्ये हा इरा एवढा खतरनाक बोलतो तर कल्पना करा, यांनी जर अजून अभ्यास केला, आता वय म्हणजे काहीच नाही. या वयामध्ये लेकराचा जर विचार करता तुम्ही बघता एक शेंबूड इकडं सरते इकडं सरते, पण असं हे लेकरू नाही. प्रत्येकाचं बालपण असतं, पण ज्या लेकराला बालवयामध्ये सुधारता आलं ते जगावर छाप टाकतो, हे आम्हाला शिवचरित्र सांगतं. हेच झालं, हेच झालं. सहा वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज. किती? सहा वर्षाचं. ह्याचं वय काय? सात वर्ष. ह्याच्या वयाने फक्त एक वर्ष लहान. शिवाजी राजांचा विचार केला, सहा वर्षाचे शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांच्या गडावर, शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर एक घोड्याचं पिल्लू सोडलं, घोड्याचं पिल्लू रणांगणामध्ये. नीट लक्ष देऊन ऐका, सहा वर्षाच्या लेकरानं काय विचार केला पाहिजे? एक रानटी रानटी पिल्लू, त्याला कधी अडवलं नाही, त्याला कधी धरलं नाही, किंवा एखाद्या शिवाजी राजांच्या घरच्या घोडीचं काही पाळीव पिल्लू नव्हतं, जंगलातून धरून आणलेला घोडा.
ते पिल्लू शिवाजी राजांच्या प्रणांगणामध्ये सोडलं आणि महासाहेब जिजाऊ म्हणू लागल्या छत्रपतींना, बाळराजे तुम्हाला ह्या घोड्याला फोकस करायचंय, ह्या घोड्याला पकडायचा, ह्या घोड्याचा लगाम हातात पकडायचा आहे, घोड्यावर बसायचं आणि घोडस्वारी शिकायची आहे. काय शिकायचं आहे? घोडस्वारी, घोडा चालवायला शिकायचं आहे. पाहता पाहता यांचं सगळं ठरलं. शिवाजी राजांच्या प्रणांगणामध्ये घोडा सोडलाय. सहा वर्षाचे चिमुकले छत्रपती शिवाजी महाराज त्या घोड्यामागे पळत होते. घोडा किती चपळ असतो तुम्हाला माहिती आहे, याची कल्पना याला काही सांगायची गरज नाही, आहे की नाही? एकेकाळ असं म्हणत होते की ट्रेन बरोबर पळतो घोडा, ट्रेन बरोबर, एवढा भयानक वेगानं पळतो घोडा, है की नाही? पहिले लोक घोडे मुद्दाम वापरायचे, तो वेगाने पळतो. बैल वापरत होते का? सिद्धेश्वर सर गडावर जायला बैल वापरत होते का? नाही वापरत, घोडाच वापरायचे का? तो वेगाने पळतो म्हणून. शिवाजी राजाच्या प्रणांगणामध्ये घोडा टाकलाय आणि घोड्याच्या पाठीमागे शिवाजी राजे पळत होते. घोडा पुढे, शिवाजी राजे पाठीमागे, शिवाजी राजे पाठीमागे, घोडा पुढे, असं वारंवार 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 चलत होतं. शिवाजी राजे त्या लगामीला पकडू लागले, पण लगाम काही हातात येत नव्हती. दोन तीन वेळा शिवाजी राजांना प्रयत्न केला, पण प्रयत्न असफल होत होता. घोडा पुढे पळत होता, बाळराजे पळण्यासाठी कमी पडत होते. कसं तरी घोड्याला चाहूल टाकावी आणि शिवाजी राजाने अखेरची लगाम हातात पकडावी. शिवाजी राजांनी लगाम हातात पकडली, पण घोड्यावर बसण्याचा प्रयत्न करताय, बसता येत नव्हतं. शिवाजी राजा जसे घोड्यावर बसले, असफल झाले आणि घोड्यावरून खाली पडले. शिवाजी राजा खाली कोसळले. शिवाजी राजांना गुडघ्याला लागलाय, शिवाजी राजांच्या डोक्यालाही लागलाय, हाताला खरचटलं होतं, रक्त निघत होतं, काय करावं कळत नव्हतं. शिवाजी राजांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि शिवाजी राजांचे डोळू अनावर झाल्याच्या नंतर महासाहेब जिजाऊ उघड्या डोळ्याने सगळा प्रकार त्या पाहत होते. महासाहेब जिजाऊंनी घोडा पळता हे बघितलं, शिवाजीराजे घोड्याच्या पाठीमागे पळता हेही बघितलं. घोडा हातात काही येत नव्हता, कशी बशी लगाम आली, शिवाजीराजे घोड्यावर चढू लागले, पण तिथून शिवाजीराजे घोड्यावरून पडले हे जिजाऊंना समजलं. सगळं बघितलं, रक्त निघत होतं गुडघ्यातून, हाताला खरचटल्या होतं, हाताला खरचटलेलं होतं. पण विचार करा, शिवाजी राजांना वाटलं घोडा तर निघून गेला आणि पडलेला आहे, महासाहेब माझ्याकडे बघतात पण मला उचलत काही नाहीत, मला लागलं हे आई साहेबांना माहिती आहे तरी उचलत नाहीत, डोक्यात एवढा मोठा खडा घुसलाय तरी मला महासाहेब जिजाऊ उचलत नाही. कल्पना करा, तुमच्यासारखी माझ्यासारखी आई जर असली, रुद्राची जर आई असली आणि स्टेजवरून रुद्रा पडला तर पळत आली असती आणि म्हणली असती, माय माझ्या सोन्याला कुठं लागलं, चल लवकर घरी, काय पडले व्याख्यानामध्ये, हे की नाही? पण नाही, जिजाऊचा विचार मात्र प्रकट होता. जिजाऊ सगळा प्रकार जिजाऊंनी बघितला आणि जिजाऊ पटकन आपल्या कक्षात गेल्या. शिवाजीराजांना राग आला, काही आई असेल, लेकरू पडलंय, लेकराला विचारावं कुठं लागलंय काही नाही. हे शिवाजी राजा मना शिवाजी राजांच्या मनातले शब्द होते. पण जिजाऊंनी एक नाही दोन नाही काही नाही, जिजाऊ कक्षात गेले. शिवाजी महाराज रडत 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 घरात गेले आणि म्हणायला लागले, आई साहेब आम्ही पडलो.
तुम्हाला दिसलं नाही? आम्हाला लागलं, तुम्हाला दिसलं नाही? शिवाजी राजांची आणि जिजाऊ आई साहेबांची चर्चा होत होती. शिवाजी राजे लढत होते. महासाहेब जिजाऊ जवळ आल्या आणि शिवाजी राजांना कुरवाळलं. शिवाजी राजाला कुरवाळलं आणि शिवाजी राजांना एक मंत्र दिला. तो मंत्र असा होता, माऊल्यांनो, महासाहेब जिजाऊ म्हणल्या, बाळा तुझ्या जवळ आले असते, मी तुला उठवले असते, तू माझ्यासोबत आला असतास, तुला पडण्याचा थोडाही गम झाला नसता. दुसऱ्या वेळेस जरी पडला असतास मी यायले म्हणून तोपर्यंत तू उठला नसता. जिजाऊ म्हणतात, बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्याच्या सायाने उठणारी माणसं साम्राज्य घडवत नाही, दुसऱ्याच्या सायाने उठणारी माणसं साम्राज्य घडवत नाही. जो स्वतःच्या हिमतीवर माणूस उठतो तो स्वराज्य घडवतो. हे जिजाऊंकडून आपण शिकलं पाहिजे. कल्पना करा, जिजाऊंनी जर उठवलं असतं, शिवाजीराजे उठलेही असते, शिवाजीराजाला दूध पाणी दिलं असतं, जिजाऊंनी कुरवाळलं असतं, सगळ्या काही गोष्टी केल्या असत्या. पण दुसऱ्या वेळेस जर छत्रपती शिवाजीराजे खाली पडले असते तर मला उठवायला कुणीतरी येईल ही संकल्पना, हा विचार मनात घेऊन शिवाजीराजे कधी उठलेच नसते. कल्पना करा, इथं श्रेष्ठ महासाहेब जिजाऊ ठरल्या. सहा वर्षाचं लेकरू पडलाय पण नाही उचलत जिजाऊ. का उचलत नाहीत? कारण स्वतःच्या पायावर उभा टाकता आलं पाहिजे, स्वतःच्या पायावर नेतृत्व करता आलं पाहिजे, स्वतःच्या पायावर स्वतःचं साम्राज्य उभा करता आलं पाहिजे. एवढं मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाजी राजांचं नेतृत्व काही लहान नाही मित्र. नुसतं शिवचरित्र नाव जरी घेतलं तर शिवचरित्र शिवचरित्राचा लाखो व्याख्या होतात, एक नाही दोन नाही लाख व्याख्या होतात. यानंतरही आपण कल्पना करावा असा विचार जिजाऊंनी मनामनामध्ये पेरला. जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहाव्या वर्षात महासाहेब जिजाऊंनी सांगितलं, बाळा स्वतः स्वतः जर उठता आलं तर साम्राज्य घडू शकतो. तेच कानमंत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी हृदयामध्ये कोरला आणि अवघ स्वतःच्या मनगटावर हिंदवी स्वराज्य, बहुजन स्वराज्य निर्माण केलं. हे आईच्या शब्दामध्ये ताकद आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपण आधी जिजाऊ तयार झालं पाहिजे. शिवाजी राजेचं नेतृत्व करत असताना महासाहेब जिजाऊंच्या मनामनामध्ये लक्षात आलं, पवित्र ठिकाण जर विचार केला, कोंढाण्यासारखा बलगट बल बळकट किल्ला हा यवनांच्या हातात होता. कोंढाण्याचा प्रसंग सगळ्याला माहित आहे, पण व्याख्यात्यांना कोंढाण्याचा प्रसंग का सांगावा? तुमच्या पिंपळ गावामध्ये बिलकुल शिवरायांचा घोडा सांगण्यासाठी नाही आलो. शिवरायांचा घोडा कसा पळतो, शिवाजी राजांनी कशी तलवार काढली, कसं लोकांना मारलं, कसं यवनांना मारलं, हे बिलकुल सांगण्यासाठी नाही आलो साहेब. जमाना गेला शिवरायांची तलवार सांगायचा, जमाना गेला शिवाजी राजांचा घोडा सांगायचा. शिवाजी राजाने लोकांच्या मनामनामध्ये काय पेरलं हे सांगायचा जमाना सध्या आलाय. का? कारण एका ठिकाणी मी आवर्जून हे वाक्य सांगत असतो, विट्यात बी काल परवा सांगितलं, कारण लक्षात घ्या, हो चिंग मिन नावाचा माणूस. हो चिंग मिन कधी नाव ऐकलंय का? ऐकलंय का हो चिंग मिन? नाही ऐकलंय. आम्ही पिंपळगावच्या पुढंच नाही, कसं ऐकणार आहे का नाही? सोनपेठ लई लय आहे का नाही सिद्धेश्वर साहेब? लई लई परभणी, याच्या पुढं नाही. फिरा फिरा, कसं फिरा? भ्रमण करा, भ्रमण करा. जोपर्यंत फिरत नाही तोपर्यंत ज्ञान मिळत नाही मित्र. जोपर्यंत विचार मनामध्ये बाळगत नाही तोपर्यंत ज्ञान मिळत नाही. नुसतं समजा मी छत्रपती शिवाजीराजांचं पुस्तक घेतलं आणि नुसता शिवाजीराजांचा त्या तख्तावरचा फोटो बघितला आणि मी म्हणलं कळाले शिवाजी महाराज, जमतंय का? कळाले काय? त्यांची प्रतिआकृती कळाली. मित्रांनो, हो चिंग मिन माणूस आहे व्हिएतनाम देशाचा सर्वोत्तम माणूस. व्हिएतनाम देश केवढा? परभणी जिल्हा एवढा व्हिएतनाम देश. अमेरिका केवढा? जगावर राज्य करणारा अमेरिका देश, जगाला हरवणारा अमेरिका, अनेक देशांना चितपट करणारा अमेरिका देश. हा अमेरिका, या अमेरिकेला फक्त आणि फक्त परभणी एवढ्या व्हिएतनाम देशाने हरवलं. काय केलं? हरवलं. सत्याहत्तरचा काळ आहे इंदिरा गांधीच्या काळातला. आणि त्या होचिंग मिनला पत्रकार परिषद भरली आणि त्या होचिंग मिनला प्रश्न विचारला, का हो एवढ्या मोठ्या अमेरिकेला तुम्ही हरवलं कसं काय? बघा उत्तर ऐका, एवढ्या मोठ्या अमेरिकेला तुम्ही हरवलं कसं काय? तेव्हा बाहेर देशातला माणूस म्हणतो, महाराष्ट्रात शिवाजी राजा नावाचा हिरा आहे, महाराष्ट्रात शिवाजी महाराजांसारखा एका नावाचा माणूस आहे, शिवनेरीवर त्यांचा जन्म झालाय शिवरायांचा, त्या शिवाजी राजांचा गनिमी कावा वापरला म्हणून आम्ही अमेरिकेला हरवू शकलो. काय गनिमी कावा? सत्याहत्तर म्हणजे अजून दीडशे वर्ष झाले नाहीत, सत्तर वर्ष झाले फक्त या गोष्टीला. तो होचिंग मिन म्हणतो शिवाजी राजांचा साडेचारशे वर्षापूर्वीचा, साडेचारशे वर्ष चार साडेचारशे वर्षापूर्वीचा गनिमी कावा मी वापरला म्हणून अमेरिकेला मी हरवलं. याच्या पलीकडे ते उत्तर देत आहे का? याच्या पलीकडे होचिंग मिन म्हणतो, जर शिवाजी महाराज शिवाजी महाराज आमच्या व्हिएतनाम देशामध्ये जन्माला जर आले असते तर आम्ही जगावर राज्य केलं असतं. कशावर? जगावर. अहो परविचार आहे, परविचार. बाहेरच्या देशातला राजा, त्या राजाची आयडिओलॉजी, त्या राजाचं विज्ञान, त्या राजाची कुशलता, त्या राजाचं ज्ञान बाहेर देशातला माणूस घेतो आणि ते ज्ञान बाहेर देशातला बाहेर देशातला माणूस वापरतो आणि जगावर राज्य करणाऱ्या अमेरिकेला चितपट करतो, हरवतो. हे फक्त शिवचरित्रामुळे. कशामुळे? हे फक्त शिवचरित्रामुळे. याच्या पलीकडे जाऊन सांगू, याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पाकिस्तान माहिती आहे? माहिती आहे का नाही? हो म्हणा की मोठे मोठे का मंदिरात पाकिस्तानचं नाव घ्यायला घाबरायला असं नाही ना काय? माहिती आहे ना पाकिस्तान? हो म्हणा की हा, असं आहे.
पाकिस्तान, पाकिस्तानमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर शंभर मार्काचा पेपर आहे. किती? शंभर मार्काचा. गुगलवर टाका, मिळून जाईल. शंभर मार्काचा. अमेरिका आता सांगितलेली, अमेरिकेचा ग्रॅज ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना अक्का सिलेबस आहे. किती? अक्का एक सिलेबस, पूर्ण पाठ्यपुस्तक, पूर्ण अभ्यास अमेरिकेत. किती बघा, पाकिस्तानामध्ये शंभर मार्काला पेपर आहे शिवरायांच्या चरित्रावर. अमेरिकेमध्ये ग्रॅज्युएट मुलांना पूर्ण अभ्यासक्रम आहे. आणि महाराष्ट्रात फक्त चार मार्काला छत्रपती शिवाजीराजे आहेत. किती? किती? चार मार्काला. मावशांनो, कॉप्या करून चार मार्क पडतात. चार मार्काला. किती मोठी शोकांतिका आहे, कल्पना करा, किती मोठी शोकांतिका आहे. आणि राजा साधा नाही. आता सांगितलं मी तुम्हाला, परराष्ट्रीय लेखक, बाहेरचे लेखक शिवाजी राजांबद्दल लिहितात. एवढंच नाही, प्रबोधनकार प्रबोधनकार ठाकरे एका ठिकाणी म्हणतात, शिवाजी राजांची जर हिंमत पाहायची असेल, शिवाजी.